तर जय शिवराय मित्रांनो, welcome back to my channel गावकी छोरी कट्टा. तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. तर आज आपण जाणार आहे Tulapur येथे. आता नव्याण्णव टक्के लोकांना मला माहिती आहे, समजलं असेल Tulapur आणि तुळजापूर यातला फरक. Tulapur म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधीस्थान. इथे गेल्यानंतर पहिल्यांदा संभाजी महाराजांचा भव्य असा पुतळा दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर ही त्यांच्या मित्राची, ज्यांचे ते जिवलग मित्र, त्यांची समाधी. छावा मूवीमध्ये तुम्ही बघितलाच असाल, छंदोगामात्य हे त्यांचं नाव. नंतर ना थोडंसं पुढे गेल्यानंतर तर तुम्हाला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची समाधी दिसेल. तेथे भरपूर लोकं होती जे दर्शनाला आली होती, पण तरी पण तिथे एवढं शांतता आणि असं उदासीपणा होता. इथे महाराणी येसुबाई यांची फोटो पण होती. नंतर संगमेश्वर मंदिर पण होता. त्या संगमेश्वर मंदिरामध्ये एवढी शांतता आणि एवढं प्रसन्न वातावरण होतं ना, मध्ये प्रवेश करतानाच असे गूज बॉम्ब्स येत होते. पहिल्यांदा नंदी महाराजांचे दर्शन केल्यानंतर मंदिरामध्ये प्रवेश केला. तर मंदिरामध्ये एका बाजूला विठ्ठल रुक्मिणी, एका बाजूला गणपती बाप्पांचे दर्शन झाले आणि मधी एवढं प्रसन्न असं शिवलिंग, खूप छान वाटलं. मंदिरातनं बाहेर आल्यानंतरनी आम्ही तिथल्या व्ह्यूचा आनंद घेतला. तिथं जे नद्यांचा संगम आहे, एवढं क्लीन, एवढं सुंदर ठिकाण आहे ना, खूप प्रसन्न वाटत होतं तिथे गेल्यानंतर ना. मग तिथल्या आम्ही नद्यांना गेलो. तीन नद्यांचा येथे संगम आहे. इंद्रायणी, भीमा, भामा या तीन नद्या आहेत. तिथला व्ह्यू इतका सुंदर होता ना, असं वाटत होतं तिथंच बसून राहावं, उठूच नये. तिथल्या बोटीत आम्ही बसलो. तिथल्या बोटीत बसल्यानंतर नी त्या नाववाल्या काकांनी मला म्हटलं, तू लातूरची आहे ना? हो म्हटलं, मी लातूरची आहे. त्यांनी मला थोडासा इतिहास पण सांगितला आणि म्हणलं, पोरी तुला फोटो काढायचे आहेत ना, अशी राणी लक्ष्मीबाईसारखे कमरेवर हात ठेवून फोटो काढ. तिकडे आहे औरंगजेबाची छावणी, तिकडे बोट करून फोटो काढ. त्याच्यानंतर आम्ही निघालो वढू बुद्रुक येथे. इथे पण संभाजी महाराजांचीच समाधी आहे. म्हणलं जातं की तिथे संगमेश्वरच्या तिथे तटापाशी त्यांनी जीव सोडला आणि त्यांचे जे देहाचे तुकडे होते हे इथे आणून जाळलं गेलं, त्यामुळे इथे समाधी आहे. तिथे असे खूप सुंदर मोठा असा पुतळा बांधलेला होता आणि एक खूप सुंदर म्युझियम होतं. त्यामध्ये असे हाताने क ड्रॉइंग केलेली फोटोज वगैरे होती आणि प्रत्येक फोटो खाली खूप सुंदर माहिती लिहिलेली होती. त्या बाबतीतले मी फोटोज आता इथे टाकते तुम्हाला. आणि त्यानंतरनी आम्ही जाताना एक पूल लागला. त्या पुलावरनं सन सनसेट दिसत होता, एवढा सुंदर दिसत होता ना. या व्ह्यूजसोबतचे पण फोटोज मी टाकते समोर. आणि माझ्या आवाजाला प्लीज इग्नोर करा, माझी तब्येत खराब आहे थोडीशी, त्यामुळे माझा आवाज थोडंसं खराब झालं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय. जय शिवराय, जय संभाजीराजे.